नाद आमचा हा बैलगाडा शेर्यत.
घडणार नाही आपला सम्राट दरारा आहे रे, तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार आहे रे. हा उडतोस रे, उडतोस रे, डोळ्यांचा बनवून खबाडा, आपली टोळी हाय वाघाची रे, तू खपशील लढशील जावा.
आणि चला म्हटलं मित्रांनो, आता 5 मिनिटातच आपल्या बैलगाडा शर्यतला सुरुवात होणार आहे. तर सगळे म्हणलं आपापल्या बैलगाड्यावर तयार आहे का?
हो साहेब, सगळे तयार आहे.
ठीक आहे, तयार आहे ना सगळे? तर तुमच्या समोर एक बाउंड्री दिली आहे, इथून 500 मीटर अंतरावर पुन्हा एक बाउंड्री आहे, तिथं म्हणतो तुम्हाला बैलगाडा घेऊन जायचं आहे सगळ्याला. चला आता मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो, तुम्हाला बैलगाडा शर्यत ची सुरुवात केव्हा करायची आहे. जेव्हा माझ्या बंदुकीतून 3 गोळ्या बाहेर निघेल, जेव्हा 3 गोळ्याचा आवाज येईल तेव्हा तुम्ही बैलगाड्याची सुरुवात करू शकता. ठीक आहे मित्रांनो?
हा ठीक आहे म्हणलं साहेब, मारा म्हणलं 3 गोळ्या मारा लवकर न बैलगाड्याला सुरुवात करू द्या. मारा म्हणलं 3 गोळ्या मारा.
नाद आमचा हा बैलगाडा शेर्यत.
घडणार नाही आपला सम्राट दरारा आहे रे, तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार आहे रे. हा उडतोस रे, उडतोस रे, डोळ्यांचा बनवून खबाडा, आपली टोळी हाय वाघाची रे, तू खपशील लढशील जावा.
नाद आमचा हा बैलगाडा शेर्यत.
घडणार नाही आपला सम्राट दरारा आहे रे, तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार आहे रे. हा उडतोस रे, उडतोस रे, डोळ्यांचा बनवून आपली टोळी हाय वाघाची रे, तू खपशील लढशील जावा.
वावेले काय जबरू, सगळ्या मेहनतीवर म्हणलं पाणी फेरून टाकलं का तू ना? हा का सांगे बी तू, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगे. हा पहिला नंबर आणतो, पहिला नंबर आणतो, म्हणले का दुसरा नंबर घेऊन आला का?
शांताराम काका याच्यामध्ये माईवाली काही गलती आहे नाही. तू यावाल्या बैलाच्या पोटामध्ये काहीच होतं नाही, ते उपाशीच होते, तरी धकवत धकवत म्हणलं दुसरा नंबर घेऊन आलो.
अबे काय लेका धोकवत धोकवत दुसरा नंबर आणला म्हणतो, एवढा तीर मारून घेतला का तू ना? दुसरा नंबर आणला तर पहिला नंबर आणले असता तर मानले असते तुले का तीर मारला म्हणून. न पूर्ण मला सांगू राहिले का बैल उपाशी होते, असं झालं तसं झालं. रात्रभर लेका तेले चारा पाणी टाकू राहिलो तुम्ही, न कायचे बैल उपाशी होते लेका?
अगा शांताराम काका बैल जर उपाशी नाही राहिले असते तर पहिला नंबर आला नसता का आपल्या बैलगाड्याचा? हा उपाशीच होते ते. मग आम्ही बैल म्हणलं एक पडून गेला होता त्या मधामध्ये, तरी त्याला म्हणलं मोठ्या जोरावर उठवलं आणि बैलगाडा चालू केला. तू सांगू राहिला उपाशी नाही होते म्हणतो, काय टाकलं का रात्रभर तू? हा काही चारा नाही टाकला तू ते.
शांताराम भाऊ झबरूची काही गलती नाही आहे. तू याला बैल म्हणलं मंदामध्ये पडून गेला होता, मोठ्या मुश्किलनं झबरून त्याला उठवलं न बैलगाडा चालू केला. अगा पण देवलाल भाऊ मी म्हणलं रात्रभर तेले म्हणलं चारा पाणी केला आणि बैलाले, मग उपाशी कशी काय होते ते बैल? हा पडला कसा का बैल? शांताराम भाऊ तू याला बैल म्हणलं कसा पडला काय पडला ते कोणालाच माहित नाही, पण तुले जर म्हणलं मायावाला पहिला नंबर येणं चांगला नाही वाटला असेल तर पहिला नंबर भाऊ तू घे. हा तुले जर दुसरा नंबर चांगला नाही वाटत असेल का? नाही का देवलाल भाऊ, मला तर खुशी आहे म्हणलं तू याला बैलगाड्याचा पहिला नंबर आला तर. मी त्याच्याबद्दल नाही म्हणलो आहे, या झबरू लेकाचा तानानं म्हणे मले मगानी कवा आपला जे पहिला नंबर येतेच येतेच येतेच, नाही तर मी शिकडून फेकून देईन, सफा करून टाकीन सगळी. अगा शांताराम भाऊ तू यावाला बैलगाड्याचा म्हणलं दुसरा तरी नंबर आला, मायावाला बैलगाड्याचा म्हणलं चौथा नंबर गेला ना. हा काय मतलब आहे म्हणलं त्या नंबरमध्ये? हो बेले का झुंबर, माया बी पाटलाचा बैलगाडा म्हणलं तू चौथ्या नंबरवर ठेवला का बे?
शांताराम काका आता मी काय म्हणतो, पाटलाच्या बैलगाड्याचा चक्काच म्हणलं जाम झाला होता, पण तो पैर कसा बैलगाडा, हा बैल तर पाय पण बैलगाड्याचा चक्का जाम झाला होता ना, म्हणून येणं काही खिसणं होय ना बैलायनं.
अबे काय लेका झुंबर, मोठ्या तानानं म्हणे लेका पाटील की जाऊ नाही देत, पाटील की जाऊ नाही देत, हा पाटलाची इज्जत जाऊ नाही देत. हे म्हणलं काय केलं तुला चौथा नंबर घेऊन आला का बैलगाड्याचा? काल त्या चक्क्यामध्ये ऑइल टाकलं होतं, फ्री केले होते पुरे चक्के, न तू म्हणतो का चक्का जाम झाला होता.
अहो इथं कायले भांडणं करू राहिले आहे तुम्ही? हा आता खेळामध्ये म्हणलं एक जितते आणि एक हारते ना, पहिला नंबर काही 10 जणांचा येणार आहे का एका जणाचा येईल ना? तुम्ही काही भांडणं करू नका, हे ट्रॉफी घ्या म्हणलं आपापल्या नगराकडे जा.
ठीक आहे म्हटलं साहेब, नाही भांडण करत म्हणलं आम्ही, द्या म्हणलं पहिला दुसरा तिसरा येईल म्हणलं ट्रॉफी द्या आणि त्याचे म्हणलं बक्षीस देऊन द्या, द्या द्या जाऊ द्या म्हणलं आम्हाला घराकडे.
चला या रे बा, बैलगाड्यामध्ये पहिला नंबर कोणाचा आला या म्हणलं समोर या.
जागा देवलाल काका समोर जा म्हणलं, पहिला नंबर आला आणि तू याला बैलगाड्यामध्ये जा म्हणलं ट्रॉफी घे.
घ्या म्हटलं भाऊ तुमची हे ट्रॉफी घ्या म्हणलं, पहिला नंबर आला आणि तुमचा बैलगाड्यामध्ये, घ्या ट्रॉफी घ्या तुमची.
2024च्या बैलगाड्या शर्यतमध्ये तुमचा पहिला नंबर आल्याबद्दल माझ्याकडून शुभकामना तुम्हाला.
धन्यवाद म्हणलं साहेब, खूप खूप धन्यवाद.
चला बैलगाड्यामध्ये दुसरा नंबर आलेले व्यक्ती या म्हणलं समोर या लवकर. कोण आले म्हणलं दुसरा नंबर?
माया बैलगाडा आला म्हणलं साहेब दुसरा नंबर.
या म्हणलं तुमची ट्रॉफी घ्या. या म्हणलं फेटेवाले भाऊ, तिसरा नंबर तुमचा आलाय म्हणलं ना बैलगाड्यामध्ये. या म्हणलं हे ट्रॉफी घ्या म्हणलं तुमची.
अहो साहेब बक्षीस नाही भेटलं म्हणलं आम्हाला, ट्रॉफी दिली बा तुम्ही एक एक न बक्षीस म्हणलं आमचं. दुसरा नंबर आला म्हणलं मायावाला बैलगाड्यामध्ये तर 50,000चं बक्षीस आहे ना दुसऱ्या नंबरवाल्याला, मग द्या ना म्हणलं 50,000 द्या ना, ट्रॉफी काय करू, फक्त ट्रॉफीच भेटली आम्हाला.
अरे भाऊ 2 घंट्यामध्ये तुम्हाला चेक भेटणार आहे. हा पहिल्या नंबरवाल्याला 75,000चा चेक भेटन, दुसऱ्या नंबरवाल्याला 50,000चा चेक भेटन ना तिसऱ्या नंबरवाल्याला 25,000चा चेक भेटन.
अहो साहेब काय म्हणलं चेक चेक करता, कॅशमध्ये पैसे ठेवत जा ना हो, खट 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 मोजून द्यायला पाहिजे तो पैसे आम्हाला. चेक कवा येईन कवा मोडून तो बँकेमध्ये जाऊन, काय भावा असेच कामं नका करत जाऊ.
अहो साहेब यायचं सोडा, आता यायचं मॅटर झाला म्हणलं खतं. हा यायले म्हणलं ट्रॉफी दिली आहे सगळं म्हणलं चेक बी देणार आहे ना, आम्ही का म्हणलं हजामत करू का? आम्ही का कोड्डे कोड्डेच राहू का?
अहो भाऊ तुमचा बैलगाडा म्हणलं 5व्या नंबरवर होता. ह्या भाऊ म्हणलं हे टकलू भाऊ आहे ना फेटेवाल्याच्या समोर, त्याचा म्हणलं चौथ्या नंबरवर. हा दोघा जणाले बक्षीस नाही, काहीच नाही, ट्रॉफी नाही. हा फक्त पहिला दुसरा तिसरा हेच म्हणलं ट्रॉफीने बक्षीस आहे, बाकी जणाला नाही आहे, दोघा जणाला नाही आहे वरतं.
अहो साहेब मग आम्ही का घरी अशीच कोड्डे कोड्डेच जाऊ का? आमच्यासाठी म्हणलं एखादी गिफ्ट फिफ्ट तर ठेवायला पाहिजे होतं ना. हा एक एक गिफ्ट द्यायला पाहिजे होतं आम्हाला. ते म्हणलं ट्रॉफीनं सगळं म्हणलं तुम्हाला बक्षीस देऊ राहिले, आम्हाला का असेच कोड्डे हातानंच पाठवता का? अबे लेका शिवलाल जाऊ दे रे बे, काय गिफ्ट घेतो म्हणलं यायच्यापासून. हा 5व्या नंबरवर आला लेका, नाही यायच्यापासून काय घेतो तू? हा नंबर आणायला पाहिजे होता पहिला, मग मग भेटत होतं 75,000 रुपये बक्षीस. लेका 5व्या नंबरवर आला बैलगाडा, काय बे लेका असेच कामं करतं का बे? झाला का हो साहेब कार्यक्रम झाला का? जाऊ का म्हणलं आता घरी आम्ही?
थांबा ना, हा चाय नाश्ताची सोय केली आहे म्हणलं तुमच्यासाठी. हा चाय पिऊन जा, नाश्ता करून जा ना.
नाही म्हटलं साहेब तुमचं चाय नाही पाहिजे आम्हाला, नाश्ताही नाही पाहिजे. यायचा म्हणलं बैलगाड्याचा पहिला दुसरा तिसरा नंबर आलाय तेरच म्हणलं तुम्ही चाय पाजा नाश्ताही चारा म्हटलं, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही चाललो घरी.
थांबा ना पाटील, चाय पिऊन नाश्ता वास्ता करून जा ना. आता तुमच्या बैलगाड्याचा म्हणलं नाही आला म्हणलं पहिला नंबर, तर मग काय म्हणलं आता तुम्ही चाय पिऊन नाश्ता करून नाही जात का?
नाही म्हटलं साहेब ना तुमचा चाय पाहिजे ना नाश्ता पाहिजे, मी चाललो घरी.
पाटलाला खूपच राग आला वाटते, पहिला नंबर नाही आला तर बैलगाड्याचा खूपच राग दिसू राहिला बा पाटलाच्या मनात.
मी काय म्हणतो शांताराम भाऊ, मी चालतो बा घरी. हा आता मायावाला नंबरही नाही आला म्हणलं बैलगाड्याचा, आता तू आला दुसरा नंबर तरी आला ते ये म्हणलं चाय नाश्ता वास्ता करून तू. हा मी चालतो बा. अहो काय म्हणलं सरपंच साहेब, आता इथं चाय पेत बसन नाश्ता करत बसन, आता शांतीने म्हणलं आता स्वयंपाक केला असन घरी तर मस्त पोटभर आता घरी जाऊन म्हणलं जेवणच करीन ना.
चाल मग आता इथं का थांबतो? हा झालं म्हणलं आता बैलगाडा शर्यत खतमच झाली ना, सगळं म्हणलं इनाम फिनाम सगळं बक्षीस फक्षीस बी झालं, इथं काय थांबून फायदा आहे? हे चाय वाय नाश्ता वास्ता हे करते म्हणलं मग आरामशीर. हा चला आपण जाऊ घरी. देवलाल भाऊ तू याला बैलगाड्याचा आला म्हणलं पहिला नंबर, तू म्हणलं इथून चाय पिऊन नाश्ता वास्ता करूनच ये ना. तुम्ही बी पोट्टे हो, हा मारुती झुम्मर झबऱ्या ना शिवलाल तू बी म्हणलं नाश्ता वास्ता करूनच ये, आम्ही चालतो आता. हा, ठीक आहे शांताराम भाऊ, जा म्हणलं तुम्ही, येतो म्हणलं आम्ही चाय बाय नाश्ता वास्ता करून. हा जा तुम्ही आता.
अहो साहेब, चाय नाश्त्याचा कार्यक्रम म्हणलं ठेवला कुठं आहे? अहो भाऊ, चाय नाश्त्याचा कार्यक्रम म्हणलं समोरच आहे, तिथंच म्हणलं मंडप फंडप केलाय बसाले, खुर्च्या खुर्च्या तिकडंच आहे, तिकडंच म्हणलं सगळं चाय नाश्ता करून घ्यायचा. चला लवकर म्हणलं तिकडंच मला चाय नाश्ता करायला चला सगळे.
हा चल का शांताराम भाऊ, आता हे गेले म्हणलं चाय नाश्ता करायला, आपण बी आता घराकडे जाऊ ना, चल लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, चला म्हणलं चला.